20 रुपये नारळ लावलाय, पाहिजे का रे? हे बघा, सध्याच्या स्थितीला 25 नारळ आहेत, 20 रुपये. हा बघा मोठा आकार आहे, हाच तुम्ही विकत घ्यायला गेलेत तर 30 रुपये आहे. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्ण पाटील स्वागत करतो आपलं samresh vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे महाशिवरात्री आणि आपल्या गावात तुम्हाला माहीत आहे, दरवर्षी दाखवतो आपण, पालखी निघते. कसली? शंकराची. पूर्ण गावभर फिरते आणि रात्री 12 वाजता वगैरे पोचते. तर आता तुम्हाला हे जरा दाखवतो आपलं गावचं वातावरण. सगळी गेलीत शंकराच्या मंदिरात. ते आहे शेताच्या इकडे, म्हणजे शेतामध्ये आहे. साधारण आपल्या एक 10-15 मिनटं लागतील इथून चालत जायला. आपण शेतातून चालत जाऊ. आणि आईने केला चहा आता. <laughs> आणि हां, यावर्षी सांगायचं झालं तर अक्षू काय नाही आहे घरी. दरवर्षी अक्षू असतं ना पूजा करायला पालखीची, प्रत्येकाच्या घरी येते पालखी, म्हणजे दारासमोर. तर यावर्षी अक्षू काय नाही आहे, यावर्षी चालून घेऊ, पुढल्या वर्षी येईल. म्हणजे पुढल्या वर्षी असेल आता येईल थोड्या दिवसात. अजून एकदम फिट नाही झाले म्हणून तिला माहेरीच ठेवले. आणि ऑफिस पण तिथं जवळ आहे म्हणून तिकडून ती ऑफिसला जाते. म्हणजे फिजिओथेरपी चालू आहे, तुमच्या आशीर्वादाने बरे होते लवकर लवकर. वारं सुटला आहे, चला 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 चला. आईने चहा तयार केलाय, चहा बनवला मस्त आहे की.
हां. हे बघ गाडा हे नको, मला उपास आहे.
बिस्किट तुला घे, नको घे, चहा प्यायला या.
हां.
ही बघ आई, <laughs> तू चहा नाही घेस, चहा नाही घेस?
चहा घे.
हा
मला नको.
मग कलिंगड खा, कापते कलिंगड.
हो हो, नको आता नको.
हा घे, उपवास आहे ना.
हो आता नको रे, खाल्ले मी.
हा काय खाल्लं?
साबुदाणा हे वरीचे तांदूळ.
खिचडी.
हां हो, वरीचे तांदूळ, कोणफळ.
हा वरीचे तांदूळ आणि आणि कोणफळ कोणी दिलं तुला?
हां काय भाजी कोणफळ आणलं नाही, पुष्पी पुष्पी करून आणलं.
कोणफळ कोणी दिलं?
पुष्पा पुष्पा मावशी.
पुष्पा मावशीने दिलं.
हां
मग बरोबर. साधारण 6 वाजता येईल होय. 4 वाजले ना, 6 वाजता येईल पालखी. मी जातो पटापट.
6 वाजता. चला, हे बघ कांदा बहिणी करते.
आणि कांदे दाखव, कांदे. हे बघा कांदे. कांदे कोणी दिले आई सांग? alibag चे पांढरे कांदे. आणि हे बहिणीच्या शेतातले आहेत हो,
बहिणी करते बघ, बहिणी.
अपेक्षाताईच्या. म्हणजे रांजणपाड्याला अपेक्षाताई राहते ना, ती तोंडलीचा मांडव, कारल्याचा मांडव लावते. यावर्षी का मांडव लावला नाही तिने, मग तिने कांदे लावलेले. मग ते माहीत आहे ना तुम्हाला, आपल्याकडे वाटण्या चालू असतात. <laughs> म्हणजे हे आपल्याला कुठले आहे यातली बहिणी? हा
प्रत्येकाला एक एक, बहिणींना दोन आणि आपल्याला एक, अक्षयाला एक, दोन बहिणींना आणि अक्षयाला.
कोणाला कोणाला दिले? म्हणजे माईला पण, ताईला पण आणि अक्षूच्या घरी.
हां हां, आणि अक्षयाला. हां, तीन, तिघींना तीन दिले.
म्हणजे यातली एक वेणी आपल्या एक नंबर मोठ्या ताईला, मुंबईच्या ताईला, 2 नंबर चौलच्या ताईला, 2 नंबरच्या ताईला, आणि ही वेणी आहे ती आपल्याला आहे घरी. आणि ह्यातली अशीच वेणी अक्षयाच्या घरी दिली सातिरीच्यात. आणि अलिबागचा पांढरा कांदा खाऊन बघा तुम्ही, एक नंबर गोड गोड असतो, <laughs> जास्त तिखट नसतो. म्हणून तर आपल्या अलिबागच्या कांद्याला GI मानांकन भेटले. म्हणजे जिओग्राफिकल आयडेंटिफिकेशन बोलतो ना, भौगोलिक मानांकन, म्हणजे एका विशिष्ट जागेला असतं, जे विशिष्ट जागेवर पिकवलेल्या पिकाला असतं. तर आपल्याकडे खंडाळा, कार्ले, पंचकृषी आहे ना, तिथे पांढरा कांदा जास्त उत्पादन घेतात. तिथली माती पण चांगली आहे, म्हणजे सल्फरचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे तिखटपणा कमी असतो त्या भागातल्या कांद्यांना. आणि तुम्ही आता अलिबागला याल ना फिरायला, तुम्हाला प्रत्येक जागोजागी अशी विकताना दिसतील अलिबागचे कांदे, पांढरे कांदे. साधारण म्हणजे ही माळ आहे ना, ही माळ असतं, तर ही माळ साधारण 150-200 अशी या रेंजमध्ये असते. किलोवर नाही विकत हे कांदे. आपल्या चॅनलवर पूर्ण व्हिडिओ केलेला आहे पांढरा कांदा, अलिबागचा पांढरा कांदा, तर तो व्हिडिओ खाली मी देतो, <laughs> नक्की बघू शकता तुम्ही. चला जाऊ, तुम्ही जाऊन ये तुम्ही.
हां.
हो काय तयारी काय केलीस?
हो, केली तयारी बघ.
ही बघ आईन तयार केली, पालखीची आईन तयार केली बघा.
चहा घेतलास ना?
हे बघा,
चहा घातला.
केळी, खडी साखर, तांदूळ घरचे, बेल बेल पण आहे, बेल आपल्या समोरच आहे झाड. चलो, कडकडीत ऊन आहे, कडकडीत. आता प्रॉब्लेम काय झालाय, मला लेट झाला.
गाडी घेऊन ये जा. गाडी
नको शेताडीतून जातो.
गाडी घेऊन ये.
अरे येतच काय? चलो. काय रे पराग काय करतोय?
पराग संच बाहेर.
आया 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 बाबू, हे बाबड्या, चल फिरायला चल, चल ले चल ले.
पराग संच.
ए, आया हे बघा हात पकडला त्यांनी.
हसते हसते.
येते हो तो, येते हो पुढल्या वर्षी हा, चालत आल्यावर. हा, आणि हा बघा अभ्यास करते, एवढा मोठा हा अभ्यासच हेच आहे ना. चलो,
जरा चावले आता.
कुठे गेला? इकडे गेला, जातो तो.
गावी खाली असं.
चला रे तिता बाय, हे तिता बाय. चल, एक काढली गाडी आता. चल अनिकेत, कुणाल, तीर्थ तू नाही नेस, जा मग. आता आपण टिबल सीट जाऊ. टिबल सीट नाही हो बसून चालत,
नियमांचं उल्लंघन.
नियमांचं उल्लंघन करतोय आम्ही. फाईन मला नाही बसणार, अनिकेतला बसेल फाईन.
नाव ठिकाणी पाहिजे.
गाडी द्यायची आहे.
आणि तुम्हाला बाय रोड आता जाऊ आपण आणि येताना आहे ना शेताडीतून यायचं. शेताडीतून मी जाऊ शकतो. आता हे भेटले तुम्ही, चला. ठीक आहे. हे मस्त रंगवले परत, मस्त केले. हा आहे आपला belkade स्टॉप, belkade फाटा. आणि हे बघा आपलं कबड्डीचं ग्राउंड, तिथं कबड्डी झालं, कबड्डी सामने. हा पूर्ण खारट. सरळ रोड गेला तो आपल्या डोंगरावर. सगळी शेती आहे, कुरुलची शेती आहे. चला आरती चालू झाली वाटते. म्हणून चलो, <laughs> पहिली आरती इकडे होईल. उद्या काय बोलतो चंदन भाई? हे आपलं शंकर मंदिर. मला हे बघा हे दिसलं, आम्ही याच्या चिमणी चिमणी बोलायचं याला. आता कोण खाते ह्यातला गोड रस पितो आम्ही. हा बघा, हा ह्यातला रस काढायचा आणि म्हणजे असं तोंडाला लावायचं. ते कोणाला आठवते सांगा हे लहानपणीचं. बंधू कसे आहात? कधी आलेत? मुंबईवरून आज आलेत? हा हा हा. बघा खास पालखीसाठी लांबून लांबून येतात आपल्याकडं. सगळे बाहेर राहणारे गावातले येतात काय. <laughs> इकडे नाश्ता चाललाय. सुयोग, काय रे प्रज्वल, वेफर घ्या, वेफर आणि चहा. दीपस्तंभ.
वा, चहा घ्या आता. जाम शूटिंग केलीत काय <laughs> भाई? चहा घेतलात बंधू? <laughs>
काय बोलते मिसेस बरे आहे ना?
हो बरे बरे, हो बरे. आता जिथे जिथे शंकराचं मंदिर असतं ना तिथे तिथे पोखरण असतं समोर, बघा नक्की. आता आपल्याकडे पण आपल्या विभागात बरेच शंकराचे प्रसिद्ध मंदिर आहेत, जसं की कणकेश्वर मंदिर असेल, सिद्धेश्वर मंदिर असेल, रामधरणेश्वर मंदिर असेल, आपल्या चौलला जाताना रामेश्वरचा असेल, परत भीमेश्वरचा आहे नागावला, वंकनाथाचा आहे खारगल्ली नागावला. आपल्या व्हिडिओमध्ये दिसत असतात ती पण मंदिरं. तर प्रत्येक मंदिराच्या समोर पोखरण असते. तशी आपल्या या गावातल्या मंदिराच्या समोर पण पोखरण आहे पाण्याची. हे बघा हे मंदिर आणि हे बघा पोखरण, खोल आहे जाम. आता आपल्याला लगेच काढायची आहे पालखी काय दादा. आणि आता गावात म्हणजे शेतातून तिकडं आता गावाच्या पहिल्या वरच्या टोकाला सुरुवात करणार पालखीला. तशी भजन करत करत पूर्ण आपल्या घराच्या इथून गावात, परत पूर्ण गाव खाली जाणार गावात, आणि परत मेन रोडवरून इकडे जिथून आपण आलो ना आत्ता गाडीवर तिकडून परत इकडे साधारण 12 वाजतील रात्री. हा भजन चालूच, कंटिन्यू भजन चालू. आता आपल्या गावात ही प्रथा ही परंपरा चालू आहे अजून. म्हणजे जी तरुण मंडळी आहेत ना ती पण आहेत, जास्त नाही पण आहेत, पण चालू आहे अजून प्रथा. महत्वाचं काय माहीत आहे, हे जे गावाचं गावपण आहे ना ते जपण्यासाठी ह्या परंपरा चालू राहायला पाहिजेत. मग त्यावेळी कसं असतं, गावातलं वातावरण एकदम प्रसन्न असतं. का माहीत आहे, गावात राहणारी जी मुंबईमध्ये असतात, म्हणजे गावात गावकरी असणारी जी मुंबईला असतात कामानिमित्त वगैरे किंवा दुसऱ्या कुठल्या शहरात, तर ती लोकं आत्ता आज पालखीला येतातच. आणि अशा गावोगावी आपल्या alibag मध्ये पालख्या असतात. अरे आता हा लांबून आलाय, कुरुळवरून आलाय, <laughs> म्हणजे बाजूच्या गावात राहतं नाही उमेद दादा आपला.
प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतात गावातले. हेच तर आपलं गाव पण टिकून राहतं ना ह्याच्यामुळे, बरोबर ना रे?
बरोबर आहे, बरोबर.
आणि शहरात आणि गावात म्हणूनच तर फरक आहे. शहरात पण एकी असते, एकी नसते असं नाही बोलत, शहरात पण एकी असते, पण गावात चांगलीच एकी असते. आता हे बघा, आरती चालू झाली. की इकडे एकत्र जमतात सगळ्या महिला आणि पहिला पूजेचा मान त्यांचा असतो. आता आप्पाचं काय काम आहे? हा दादा आहे तो गोन धराला आहे. प्रत्येक जण शिदा देतात ना, शिदा, बरोबर ना? शिदा ह्याच्यात जमा करायचा प्रत्येकाच्या घरची शिदा. आणि नारळ, नारळालाही बघा ही गोन आहे. हे सगळे नारळ जमलेत. काय रे, काल रात्री पण तयारी केलीत की?
हो हो.
काल रात्री पण आलते. दरवर्षी सजावट हेच करतात. हे बघा भूषण भाऊ, अमोल दादा, संतोष आता कुठे गेला?
गेला मग.
कुठे गेला? आता देवाजवळ आहे ना बर्फी, पेढा, खडीसाखर काय ज्याच्या सोयीतून ते ठेवतात. तर असं बारक्या पोरांची खायची मजा असतं. आता हे प्रत्येक बारक्या मुलाला वाटणार प्रसाद म्हणून, तर आपण पण बारकेच हो आता. <laughs> ये खंडोबा, काजू कतली घे, अर्धी घे, तू घे, तू घे, दिली काजू कतली खायला या, घ्या अर्धी घ्या. गाई वहिनीला देऊ दे, त्यांच्या इलाक्यात सध्या आम्ही. <laughs> बेलकडची शेती. प्रत्येका शेतात तुम्हाला माडाची झाडं दिसतील. माड, बोरी, चिंचा, हे बघा वाल टाकलाय बरेच प्रकारचे. आणि तिथे विहीर पण आहे. काय काहींच्या तर डोरा असतो. निसर्गरम्य असं वातावरण आहे आपलं belkade गावचं. पालखी येते तोपर्यंत तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही फुलं कसली आहेत? करवंदाची फुलं आहेत ही बघा. ह्याला सुगंध मस्त सुटतो. आणि करवंद आलीत कोणी बघा, करवंदाच्या जाळ्या आली करवंद. हो आली ती काय कच्ची आहेत, जाम बारकी आहेत. ह्या अशा करवंदीच्या जाळ्या भरलेल्या असतात. आता काय जास्त कोण काढायला येत नाही करवंदी.
आता कोण ह्याच्यावर काय ताडगोळे आलेत नाही, तिकडे आलेत.
फुलं आलेली आहेत. तिकडे आहेत बघ.
हा दिसतील बघा. आणि किती उंच आहे झाड. दोनच झाड आहेत ताडाची. हे ताडाचं झाड आहे आणि ह्याच्या ह्या पात्या आहेत. ह्याच्या आम्ही हे बघा, ह्या पात्या आहेत ना, ह्याच्या आम्ही घड्याळ आणि अंगठ्या बनवायचो. ब्लेड आणायचं येताना मस्त की बनवायचं. आता कोण नाही बघत त्याच्याकडे, पण तो काळ गेला, आता स्मार्ट वॉच आले. <laughs> असं हे आपलं जंगल खालचं चिंचेचं झाड आहे आणि मला चिंच दिसले. ही बघा, चव सुटेल तुम्हाला पण चिंच बघून, आंबट चिंबट. तिकडे आपली पालखी आहे. चिंच फोडतो थांबा. हे बघा. फिरून फिरून आता गावाच्या वर आलोय, गावाच्या वरच्या टोकाला. पहिलंच घर आहे बघा इकडे टोकावर, आणि हा आपला डोंगर. काय वातावरण आहे बघा. <laughs> समोर आपला डोंगर, थंडगार वारा सध्या. आणि हा डोंगराचा आपला व्ह्यू, डोंगराच्या पायथ्याशी वसलेला आपला belkade गाव. हा बघा, हा आपला गाव इकडं. आणि ठिकठिकाणी आपली पालखी थांबत. <laughs> का माहित आहे, चालून चालून कंटाळतात ना मंडळी. आता ही इथे विलास आप्पाच्या थांबले, आराम करायला थोडीसा.
पाटील नाही, शनिवारी बोलवा हो. रोज यायला लागलं का धावे नाट पण काढायला नाही.
20 रुपये नारळ लावलाय, पाहिजे का रे? हे बघा, सध्याच्या स्थितीला 25 नारळ आहेत, 20 रुपये. हा बघा मोठा आकार आहे. हाच तुम्ही विकत घ्यायला गेलेत तर 30 रुपये आहे, 20 रुपयाला ऑफर चालू आहे, 33% ऑफ.
देवाच्या नावाने द्यायला हरकत, देवाच्या नावाने द्यायला का हरकत.
आणि ते पण प्रसादाचं आहे, देवाचं आहे, देवाच्या चरणी वाहिलेलं आहे. बघा, हे बघा किती गोळा झाले नारळ. हा चला खांद्यावर मारू, गावावर फिरायचा.
आमचा तर खाशील नाही तर
हे काय झालेले?
अशाची पोरगी मच्छर चावलं.
मच्छर चावले.
ते काल काय वर्ष झालं का तुझ्या हिला?
बाय. हो, हे बघा पूजा करायला आली बघा, पूजा करायला आली आमची बबडी प्रशांतची बघा.
इथं कोणतरी बोललं, बाबा बोलले का पंकज बोलला. बबडी पूजा करायला आलेली आहे. हा, 3 महिन्याची झाली.
3 महिने झाली. मान पकडली ना, मान पकडली बरी.
हा हा, थोडीशी.
हे बबड्या चला बाप्पा बाप्पा करायला.
बघते
हा वारा खाते गार. आई कुठं आहे? आणि वारा बघायला इथं एक नंबर. म्हणजे संध्याकाळचं वातावरण बघा, ओटीवर बसायचं इथं बसायच्या घर बघा मस्त आहे की ओटीवर बसायचं आणि हा गार वारा खायचा डोंगरावर येणारा. हा बघा, हे जाळलं असेल कोणी रे ते? काय रे जाळलं कोणी असेल? कोणी जाळलं काय कळतच नाही. आता पुढं आलो आता पालखीच्या. चिटू दिसते काय? हा हा हे बघ, हा जा पुढे पुढे. हा दिसते आता. हा रांगोळ्या काढल्यात की नाही? तुम्हीच काढलीस काय? हर हर महादेव. वा वा वा, एक नंबर. कोणी काढली? वहिनीने काढली, ऋतूच्या वहिनीने काढली. अच्छा बरे आलेली गेले रविवारी.
तिकडनं यायची आहे आहे मान नाही माहित.
अरे हो, तुमच्या लक्षातच नाही.
तिला पण मी सांगितलं होतं कधी आली तुम्ही बघायला झाली आली
<laughs> शनिवार आले रविवारी गेलती.
आली होती.
हर महादेव मस्तच काढली जा, छान नजारा बघा सूर्यास्त होताना. <laughs> हे चिटू एक नंबर दिसते बघ वरून, मस्त केशरी केशरी कर रंग असा. वा. अजून आली नाही. किती वाजले? 7 वाजले तरी अजून पालखी नाही आली. ह्या वर्षी जास्त टाइम झाला, घरं पण वाढलीत ना म्हणून.
नाही, घरं जास्त वाढली. नको रे, मी जातो.
आता काळोख होईल आपल्याकडे येईपर्यंत.
घरं वाढली नाही.
रांगोळी मस्त काढली. कोणी काढली ती?
असं नाही, काय बोलतो.
आमची तयारी झाली. आले आपले घराच्या समोर. आसावरीने हे काढले रांगोळी. काय ग वाढव आवाज. असा कसा देवाचा देव बाई कचरा, असा कसा देवाचा देव बाई कचरा. आता अक्षय नाही ना म्हणून आसावरी करते आपली पूजा.
नाही, हे दिवा पेटवला. हा एक वात आहे ना.
आज नाही हो ते वाऱ्यावर. काय आज माती खाणार?
शेवटपर्यंत तुलाच राहतं दादा. काय दरवर्षी याचं ठरलेलं असतं. ही सेवा आहे ती. चारू दादा, सुधीर दादा.
अरे देखो गलतांग ना म्हणून तशी.
आ करा. हा
केळा एकदा खाल्ला आणि पेढा एकदा खाल्ला.
मजा आहे यांची. चला आजचा दिवस मस्त गेला प्रसन्नपणे.
आम्ही नाही बाय, आम्ही नाही हे करणार.
आता पालखी खाली जाते, आता मला पण जायचं आहे आणि जेवून निघतो मी पण. चला हे बघा बसलेत काक्या वटीवर.
काय आता भात नाही खाल्ला त्यांनी दुपारी.
व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आमचं गावचं वातावरण तुम्ही पण अनुभवलं, धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. बाय बाय करा, बाय बाय करा.
Bye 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 केला हे हातात.
<laughs> हा.